नमस्कार मंडळी, आता आम्ही आहोत कोल्हापुरात आणि आता चाललोय चहा प्यायला. काल रात्री फिरता फिरता एक मस्त चहाचं दुकान सापडलं आणि इतकी मस्त टेस्ट होती. आता सकाळी ठरवलं परत तिथेच जायचं. आम्ही जिथे उतरलोय त्या ओशो हॉटेलपासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. उजवीकडे बिनखांबी मंदिर आणि डावीकडे ते चहाचं दुकान.
चला.
जाऊया चहा प्यायला.
आम्ही बाहेर पडलो खरे, पण अचानक इतका जोरदार पाऊस आला की अगदी नखशिखांत भिजलो. मग काय, पुन्हा हॉटेलवर परतलो आणि पाऊस थांबल्यावर सगळं आवरूनच निघालो. वातावरण कमालीचं आल्हाददायक झालं होतं. अशा मस्त वातावरणात गरमागरम चहा तर पाहिजेच, नाही का?
हो ना, असा चहा म्हणजे कमालीचं सुख.
आम्ही जरी चहाचं दुकान असं म्हटलं तरी तिथे फक्त चहाच मिळतो असं नाही बरं का. न्याहारीचे सुद्धा मस्त गरमागरम पदार्थ मिळतात. या ठिकाणाचं नाव आहे सावली फूड्स. तिथे बसण्याची छोटेखानी व्यवस्था होती. गेल्या गेल्या आमच्या समोरच मस्त फ्रेश चहा बनवून दिला. वाफाळता चहा, आ हा हा, क्या बात है. नुकत्याच सुरू झालेल्या या सावली फूड्समध्ये misal आणि कच्ची dabeli यांना चांगलीच मागणी आहे. इथला स्टाफसुद्धा अगदी चुणचुणीत आणि विनम्र आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे असलेली स्वच्छता, यामुळे लगेच लक्ष वेधलं जातं. पहिल्यांदा आम्ही चहा घेतला आणि मग लगेचच मिसळीचा आस्वाद घेतला.
माझं नाव तेजस्विनी शिंदे.
ओके.
आज बरोबर महिना झाला मी इथे लागून.
ट्रेनिंग इकडेच घेतलं?
हा, ट्रेनिंग इथे दिलं, सरांनी दिलेलं आहे ट्रेनिंग मला, सरांनी सगळं शिकवलेलं आहे.
आता मिसळीची एक प्लेट आपण तयार करतोय ना?
मिसळमध्ये मी आता हे सगळं तयार करून घेतलेलं आहे. ही भाजी आहे, बटाटू, मोड हे सगळं तयार करून घेतलेलं आहे. हे असं साईडला हे करायचं, कांदा साईडला बघा,
मस्त कोथिंबीर,
कोथिंबीर ह्याच्यावर पण थोडी घालायची, साईडला लिंबू, चमचा.
वा. ब्रेड कुठला वापरता?
ब्रेड रोज आम्ही फ्रेश आणतो, बेकरीतून आणतो फ्रेश. सगळी तयारी केलेली आहे, फक्त आता पातळ भाजी जी केलेली आहे ती आपण ह्यात ओतायची.
हा, तयारी कधीपासून करता येईल?
सकाळी 6 वाजल्यापासून तयारी असते, त्यामुळे 7 ते 8 ह्याच्यामध्ये ही misal तयार होते.
अच्छा,
8 वाजता तुम्हाला रेडी misal मिळेल.
अरे वा. चलो, माझा हे रस्सा उकळलाय मस्तपैकी.
हा, उकळलाय उकळलाय. फरसाण आहे, चिवडा आहे, तो मी आता असा ओतणार आहे.
ओके, ओके.
ही जी उकळलेली जे हे ही आपण ह्यात घालायची.
आहा, काय मस्त उकळते.
रस्सा घालायचा आणि कोथिंबीर थोडी घालायची आणि प्लेट तयार.
तर्री.
दही जर आवडत असेल कुणाला तर दही पण घेऊ शकता, मिसळमध्ये छान लागते. किंवा लिंबू हे दोन्ही वापरू शकता.
अप्रतिम झाली misal, एकदम छान. आता मी पटापट खाऊन घेते ही आणि मग नंतर आपण गप्पा मारूया. आता आपण आहोत सावली फूड्स मध्ये आणि इथे मस्तपैकी एक misal खाल्ली मी आता, एकदम अप्रतिम चवीची. तर या सावली फूड्सचे जे ओनर आहेत त्यांच्याशी आपण आता जरा गप्पा मारूया. नमस्कार, आमचं VMi's Khadyayatra हे जे चॅनल आहे त्याच्यावर तुमचं स्वागत दोघांचंही.
नमस्कार, धन्यवाद.
तर आमच्या दर्शकांना सगळ्यात पहिल्यांदा तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी निलेश महामुनी, कन्स्ट्रक्शन कॉन्ट्रॅक्टर आहे. गेली 5 ते 7 वर्ष या व्यवसायात आहे. राहतो कोल्हापूरमध्ये.
नमस्कार, मी सुयोग कळंत्रे. मी कोल्हापुरातच राहतो आणि माझा प्रोफेशन आहे CA आणि मी त्यामध्ये प्रॅक्टिस करतो.
तुम्ही दोघंही एकदम वेगवेगळ्या क्षेत्रात आहात खरं म्हणजे. म्हणजे तुम्ही CA आहात, तुम्ही ते कन्स्ट्रक्शन लाईन मध्ये आहात. फूड बिझनेस चालू करावा असं एकदम कसं काय तुमच्या डोक्यात आलं? कल्पना कशी सुचली आणि ते तुम्ही कशी दोघांनी मिळून एक्झिक्यूट केली त्याबद्दल आता थोडंसं सांगा आम्हाला.
ॲक्च्युली याचा अनुभव असा आहे की आम्ही मॉर्निंग वॉकसाठी फिरायला जात होतो रंकाळ्याला. म्हणजे आमच्या इथं जवळच रंकाळा आहे. तर त्यामध्ये आम्ही रंकाळा फिरत फिरत असताना आम्हाला सकाळचा चहा लागायचा आणि बाकीचे सुद्धा बन मस्का वगैरे ह्या गोष्टी लागायच्या. आणि थोडंसं मग वळून आम्ही नाश्त्याकडे सुद्धा कधी कधी जायचो, कधी कधी आम्ही रविवारी किंवा असं. मग तेव्हा आमच्या डोक्यात असा बिझनेस आला की आम्ही चहाचा जर आम्ही स्टॉल टाकला किंवा आम्ही असं समजा शॉप घेतला महालक्ष्मी मंदिरच्या अगदी जवळ, कारण बरेचसे असे यात्रेकरू आहेत इथं की त्यांना असा प्रॉपर टेस्टेड असा चहा मिळत नाही, तर तो चहा यांना मिळावा आणि प्लस आमचीही सोय व्हावी अशा हेतून आम्ही हा सुरू केलं.
आणि एक साईड बिझनेस म्हणून हा सुरू केला, पण आता त्याच्यात घुसत घुसत आता इच्छा होईल तसं वाढत निघाले.
नाही म्हणजे तुम्ही याचं काही ट्रेनिंग घेतलं होतं का?
आवड, ट्रेनिंग असं कोणतीच घेतलेलं नाही, कोणतंच नाही.
ओके,
ते बघून बघूनच शिकलो.
अच्छा.
ॲक्च्युली आम्हाला फूड बिझनेसमध्ये खूप इंटरेस्ट होता. म्हणजे आम्ही स्वतः घरी आम्ही स्वतः बनवतो. बरेचसे जे प्रोडक्ट्स आहेत ते आम्ही टेस्टिंग करतो की बाबा कसे करता येईल, काय करता येईल, काय इनोव्हेटिव्ह आयडियाज देता येतील.
याच्या दृष्टीनं आम्ही थोडेसे प्रयत्न केले. मग आम्ही विचार केला, आम्ही हे घरात करतोय ते लोकांनाही आम्ही द्यावं आणि सगळ्यात महत्त्वाचं एक चांगली सर्व्हिस, चांगली क्वालिटी लोकांना द्यावं, या पद्धतीनं आम्ही हे चालू करायचा प्रयत्न केला. आता एक वर्ष होतंय आणि खूप चांगला रिस्पॉन्स आम्हाला कस्टमरकडून मिळतोय.
तुमचा व्यवसाय हा सांभाळून कसं काय मॅनेज करता?
आम्ही जवळपास आता 4 स्टाफ आहे आमचा. तो 4 स्टाफ आम्हाला तो पूर्ण सहकार्य करतो यामध्ये. आणि शिवाय आम्ही याच्यामध्ये पार्ट टाइम आहोत, म्हणजे आम्हाला फुल टाइम आम्हाला वेळ देता येत नाही. सो आमचा स्टाफ आम्हाला खूप ह्याच्यात सपोर्ट करतो. म्हणजे कुठलेही प्रॉब्लेम्स आले, काही आले तरी सुद्धा त्यांचे आयडियाज सुद्धा यामध्ये आहेत. म्हणजे फक्त आम्ही यामध्ये बिझनेसमध्ये आहे असं नाही, तर आमचा स्टाफ आणि आम्ही पूर्ण फॅमिली म्हणून आम्ही हे व्यवसाय आता सुरू केलाय आणि याला खूप असं चांगलं सहकार्य त्यांच्याकडूनही आम्हाला मिळतंय.
हे विशेष आहे की तुम्ही स्टाफचं पण मत जाणून घेता.
हो.
सगळीकडे असं होत नाही की ऍज अ मालक म्हणून तर सगळ्यांना एक ट्रीट केलं जातं नोकर किंवा असं पण इथे तुम्ही त्यांच्याकडे पण आयडियाज घेतात आणि त्यांना पण तुमच्याकडे सामावून घेता.
हो. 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 हो.
त्यामुळे मला वाटतं तुमचा बिझनेस जास्त चांगला रन.
हो, आणि मोस्टली आम्ही त्यांनाच शेवटी काय आहे तेच ऑपरेट करत असतात म्हटल्यानंतर त्यांना विचारणंही गरजेचंच आहे,
बरोबर आहे, बरोबर.
आणि प्रॅक्टिकली जे प्रॉब्लेम्स येतात ते आमच्यापेक्षा जास्त त्यांना आहेत, कारण ते ग्राउंड लेवलला ते वर्क करतात, त्यामुळे त्यांना एक्सपिरियन्स जो येतो ते आमच्याशी शेअर करतात आणि मग त्याच्यानुसार आम्ही ज्या चेंजेस आहेत त्याच्यामध्ये आम्ही करत राहतो.
त्यांना समजणार.
चॅलेंजेस अजून तुम्हाला काय फेस करावे लागतात याच्यात? आता म्हणजे थोडक्यात सांगायचं तर misal, आता misal किती ठिकाणी आहे कोल्हापुरात, तर अशा पद्धतीने आपलं एक स्पेशालिटी काहीतरी क्रिएट व्हावी असा तुम्ही काही विचार केलाय का?
अजून तरी तसे, कारण आता ही सुरुवात आहे आमची मिसळची, म्हणजे फार जुनं आम्ही सुरू केलंय अशातला भाग नाही. अजून ह्याच्यात चॅलेंजेस येत राहतील, प्रयत्न आम्ही करायला लागलोय. लोकांचा प्रतिसाद चांगला मिळायला लागलाय की मिसळची टेस्ट चांगली आहे, रेट कम्पॅरेटिव्हली आहेत, चांगले रेट दिलेले आहेत आम्ही. म्हणजे इथं आहे, म्हणजे कॉम्पिटिशन मिसळची कोल्हापुरात भरपूर आहे, पण रेट कडे लोक तसे बघत नाहीत, क्वालिटीकडे बघतात. क्वालिटीकडे बघितल्यामुळं आमच्याकडे आता क्वालिटीसाठी या लागले.
येस, तुम्ही यायच्या आधीच misal खाल्ली आहे मी आणि मला अगदी पुरेपूर खात्री वाटली आहे. क्वालिटी तुमची एकदम छान आहे आणि थोडी वेगळी पद्धत आहे. ती भाजी आधी तुम्ही करून ठेवली आहे, बटाटा आणि मटकी, आणि जसजसं यात अजून तुम्ही काही दिवस जाल तसतसं तुम्हाला अजून काही इम्प्रुव्हमेंट करता येईल.
हो, अजून इम्प्रुव्हमेंट त्यामध्ये होणार.
misal खाल्ली आणि चहा प्यायला. सावली फूड्सच्या अंडर अजून काय काय तुम्ही आयटम याच्यात?
आमच्या शॉपमध्ये सुरुवात जी झाली ती चहापासूनच झाली. चहा, कॉफी, कोल्ड कॉफी, नंतर ताकही आहे, मसाले ताक आहे आपल्याकडं, त्याच्यानंतर लिंबू सरबत, लेमन टी आहे, परत लेमन ग्रास टी, गवती चहा म्हणतो आपण त्याला, हे आहे. मग त्याच्याबरोबर हे नाश्त्याचं म्हणलं तर मग misal आहे, dabeli आहे, हे आम्ही सुरू केलं. अजून बरेचसे प्रोडक्ट करायचे आहेत, पण म्हणलं स्टेप बाय स्टेप आपण जाऊ.
तर आता मला सांगा की तुमचे फ्युचर प्लॅन्स काय आहेत या बिझनेसमध्ये, कारण तुम्हाला तो पण तुमचा ओरिजिनल बिझनेस सांभाळायचा आहे आणि शिवाय हे, त्या दृष्टीने तुम्ही काय विचार केलाय किंवा काय आहे?
फर्स्ट ऑफ ऑल की तुम्हाला जी लोकांना सर्व्हिस द्यायची आहे, जो आत्ता आम्ही देतोय सर्व्हिस, ज्या पद्धतीने ज्या क्वालिटीची आम्ही सर्व्हिस देतोय, ते सर्व्हिस, ते सॅटिस्फॅक्शन आम्ही कस्टमरकडं पुढं देऊ, हे आमचं सगळ्यात मेन आमचा फ्युचर प्लॅन आहे. आणि त्याच्यानंतर जर एक्सपांडचं म्हणालात तर एक्सपांडचं आम्ही त्या गोष्टी करू, पण त्याला आम्ही एकच आमची कंडिशन असेल की जी सर्व्हिस आहे ती प्रॉपर आणि टेस्ट या दोन्हीही गोष्टी आम्हाला प्रॉपर तरीकेने जर समजा आम्हाला करता आल्या तेव्हाच आम्ही या गोष्टी आम्ही पुढे करू, असा आमचा डोक्यात फ्युचर प्लॅन आहे.
म्हणजे सर्व्हिसला तुम्ही सर्वात जास्त महत्व आहे.
हो, जसं आपण म्हणतो की ग्राहक देवो भव, तर त्या पद्धतीनं आम्ही हे पाळतोय.
सर्व्हिस, स्वच्छता, क्वालिटी ह्या सगळ्या गोष्टी जपतच आम्हाला पुढे जायचं आहे. पण भले एक्सपांड पेक्षा आधी हे महत्वाचं, इथंच कस्टमर किती वाढतंय किंवा काय याच्याकडे आमचं लक्ष असेल. एक्सपांड करायला काय फार वेळ लागत नाही, पण एक्सपांड केल्यानंतर ते सांभाळताही आलं पाहिजे. मग त्यापेक्षा आधी येत आहेत त्यांचं आधी आदरातिथ्य किती पद्धतीनं चांगलं होतंय याच्याकडे आम्ही लक्ष दिलं पाहिजे.
नमस्कार, माझे नाव मधुरा प्रधान. मी तर 6 महिने झाले जॉब करते.
खरं तर संवाद जो म्हणतो तो आमचा हिच्याशी झाला आणि रात्री आम्ही आलो नाही का, त्या पहिल्या दिवशी रात्री आलो, चहा मिळत नव्हता कुठेही, 2-3 ठिकाणी फिरलो आणि इथे मात्र चहा तयार होता आणि इतका छान होता. तेव्हाच आम्ही या चहाच्या आणि या एकंदर याच्या प्रेमात पडलो, आपुलकीच्या प्रेमात पडलो. म्हणजे ही सुद्धा स्वतःच असल्यासारखी ते सगळं हँडल करत होती, ते आम्हाला खूप विशेष वाटलं.
म्हणजे मी एकटी नाही सांभाळत, तिघी जण आहेत, ते पण सांभाळ. हां,
सांभाळतात. Okay okay. मग तुला हे असं छान करत राहावं असं इच्छा आहे का तुझी?
हो, इच्छा आहे. भरपूर शिकायला मिळाले.
टायमिंग सांग जरा याचं काय आहे.
आमचं शॉप सकाळी 5 वाजल्यापासून रात्री 11पर्यंत चालू असतं.
जे ओनर आहेत त्यांचा तुला कसा आहे अनुभव? म्हणजे तुला काही असं दडपण येतं का काम करताना?
नाही, दडपण नाही.
नाही ना? छान वाटतं.
जर दडपण आलं तर मी सरांना कॉल करते, ते हँडल करतात.
ओके.
जसं ते मला सांगतील तसं मी करते.
मग बाकी तुझं काय शिकतेस का तू?
हां, हो, शिकते.
मग ते पण सांभाळतेस?
हां, दोन्ही.
व्हेरी गुड, तुला पण all the best.
Thank you.
Savali foods पर्यंत कसं यायचं त्याचा व्यवस्थित पत्ता आपण आता जाणून घेऊया.
आपला पत्ता आहे सावली फूड्स, बिनखांबी गणेश मंदिर नजीक, खरी कॉर्नर बस स्टॉपच्या शेजारी, महाद्वार रोड, कोल्हापूर.
आणि जर तुम्ही महालक्ष्मीचं दर्शन घेऊन येत असाल तर बिनखांबी गणेश मंदिर पासून खरी कॉर्नरला जो येणारा रोड आहे त्या रोडवर तुम्ही जर आला तर वॉकिंग डिस्टन्स आहे. पण जर तुम्ही कारनं किंवा गाडीनं येत असाल तर तुम्हाला मिरजकर तिकटी मार्गे खरी कॉर्नरला तुम्हाला वळसा घालावा लागेल आणि मग तुम्हाला त्या स्टॉपवर पोहोचता येईल.
कोणताही पदार्थ हा आपल्या पंचेंद्रियांना तृप्त करतो तसं म्हणजे misal पाहिल्या पाहिल्या ती डोळ्यांना आकर्षित करणारी होती.
बरोबर.
त्याचं टेक्स्चर खूप छान होतं, त्याचा सुवास जो होता तो एकदम अप्रतिम असा होता आणि चव तर एकदम भन्नाट होती.
टेम्पटिंग होती एकदम. तर सुयोग आणि निलेश, तुम्ही आज वेळात वेळ काढून म्हणजे आमच्या चॅनल करता मुलाखत दिली छोटीशी आणि तुमच्या बिझनेस बद्दल माहिती दिली, त्याबद्दल तुमचे खूप आभार. आणि तुम्हाला पुढच्या सगळ्या प्लॅन्स करता तुमचा धंद्याचा भरभराट हो अशी सदिच्छा आमच्या VMi's Khadyayatra देतो.
धन्यवाद.
येस, म्हणजे हे छोटंसं जे तुमचं रोपटं आहे ते अजून खूप मोठं मोठं होईल. कोल्हापूरचा जो अगत्यशीलपणा आम्ही पाहिला इतके दिवस तो तुमच्यात अगदी ठासून भरलाय असं म्हणायला हरकत नाही. पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आणि धन्यवाद.
धन्यवाद. निलेश आणि सुयोग यांनी कोल्हापुरी अगत्य दाखवत आमच्याशी अगदी मनमोकळ्या गप्पा मारल्या. गप्पा आणि चटकदार मिसळीने आमचं पोट भरलं होतं, त्यामुळे कच्ची dabeli आम्ही पार्सल करून घेतली नंतर खाण्यासाठी. पद्धतशीर पॅक केलेली कच्ची dabeli आता खाते मी. हे बघा, मस्त याच्यात मसाला भरलाय, बघू शकता, शेव वगैरे आणि पाव हातालाच इतकं छान लागतो.
स्पेशल पाव दिसतो.
एकदम मस्त चव आहे. पाव पण स्पेशल आहे, मसाला, ड्रायफ्रुट्स, कैरी, एकदम कमाल चव आहे. तुम्ही पण एन्जॉय करा dabeli आणि misal, सावली फूड्स, खरी कॉर्नर.
सेवा, स्वच्छता आणि गुणवत्ता ही त्रिसूत्री कटाक्षाने अंमलात आणणाऱ्या या जोडीची धडाडी काही वेगळीच आहे. आमचा हा व्हिडिओ तयार होईपर्यंत त्यांनी व्यवसायात अजून एक धमाकेदार पाऊल पुढे टाकलं.
छान अशा नवीन गाडीचं तिथे उद्घाटनही केलंय. त्यांची यापुढची प्रगती पाहायला कोल्हापूरच्या पुढच्या दौऱ्यात आम्ही पुन्हा एकदा सावली फूड्सला नक्कीच भेट देऊ.
मंडळी, तुम्ही सुद्धा सावली फूड्सला भेट द्या आणि तिथल्या चविष्ट पदार्थांचा आस्वाद घ्या आणि बघत राहा VMi's Khadyayatra.